कोल्हापूरचं गांधी मैदान आणि शिवसेनेची विराट सभा हे सूत्र गेल्या अनेक दशकापासूनच आहे आणि त्याच परंपरेनं आज ही सभा इथं होते ही परंपरा हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची होती हीच प्रथा परंपरा आपण आज इथं सुरू करतोय आज कोल्हापूरला शिवसेनेच्या महाअिदेशनाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं सांगता आणि समारंभाच्या निमित्तानं ही जाहीर सभा आदरणीय नेत्यांनी आम्हाला दिली त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो या सभेला प्रबोधन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते आणि ने महाराष्ट्राचे मुख लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब विधानसभा परिषदेच्या सभापती आदरणीय निलमताई गोरे गोरे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सर्व मंत्री महोदय शिवसेनेचे सर्व खासदार आमदार शिवसेनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमदार प्रकाशजी आंबेडकर माजी राज्यमंत्री यड्रावकर साहेब माजी दनके साहेब राजेश्री क्षीरसागर धरीशीलजी माने कोल्हापूर जिल्ह्यातून सांगली जिल्ह्यातून आलेले तमाम शिवसैनिक बंधू आणि भगिनीनो शिवसेनेच्या या विराट सभेच्या निमित्तानं शिंदेसाहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि मला कोल्हापूरचा शिवसैनिक म्हणून कोल्हापूरचा खासदार म्हणून खास करून माझ्या पक्षाचं माझ्या नेत्याचं आभार मानायचे आहेत कारण पहिला शिवसेनेचा शिवसेनेचं अधिवेशन आपण कोल्हापूरमध्ये घेतलं या शिवसेनेचं अधिवेशन घेत असताना आपण कोल्हापूर निवडलं छत्रपती शाहू महाराजांचं कोल्हापूर करवानी करवीज निवासीनी अंबाबाईचं वास्तव्य असलेलं स्थान असलेलं कोल्हापूर रणरागीने ताराराणीचं छात्र शौर्य गाजवलेलं कोल्हापूर या कोल्हापूरपासून कायमपणानं जे इथं पिकतय जे इथं उगवतंय तेच महाराष्ट्रभर पिकते हा इतिहास कोल्हापूरचा आहे आणि म्हणून कोल्हापूरला पहिला अधिवेशन घेण्याचा मानस आपण ठेवला प्रचंड संख्येनं महाराष्ट्रातील शिवसैनिक उपस्थित राहिले आणि याचा सांगता करण्यासाठी आज ही विराट जाहीर सभा इथं आयोजित केलेली आहे या सभेला येत असताना आदरणीय मुख्यमंत्री महोदय कोल्हापूर शहरासाठी ज्यांनी शेकडो कोटी रुपये दिले त्याचं लोकार्पण समारंभ करून इथं आलेले आणि म्हणून मला सहज आठवलं मागच्या वेळी लोकसभेची निवडणूक झाली मी आणि धैर्यशील माने या मतदारसंघातून कोल्हापुरातून निवडून आलो आणि त्यापूर्वीच्या काळात आपण बघितला शिवसेनेचे सहा आमदार कोल्हापूरमध्ये त्या काळामध्ये कार्यरत होते आणि शिवसेनेचे या जिल्ह्यातले सहा आमदार दोन खासदार अशा पद्धतीने शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये होती आणि निश्चितपणानं त्याच ताकदीनं पुढे जात असताना त्यावेळीच्या काळामध्ये आम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं साहजिकच कोल्हापूरच्या विकासाच्या अनेक संकल्पना आमच्या खासदार म्हणून मनामध्ये होत्या नंतरच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आमच्या आमदारांची संख्या कमी झाली आणि साहजिकच आम्हाला वाटलं की विकासाच्या अनेक योजना या खासदार झाल्यानंतर पूर्ण करता येतील पण महाविकास आघाडीचं शासन इथं आलं मुख्यमंत्री त्या काळामध्ये आमच्या पक्षाचे झाले पण आम्हाला मात्र म्हणावा तेवढा निधी या कोल्हापूर जिल्ह्याला मिळाला नाही आणि नंतरच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी बंड केलं त्यांच्याबरोबर आम्ही सगळी मंडळी गेलो आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या विकासाला आवश्यक असलेला निधी आदरणीय साहेबांनी दिला देणाऱ्या किती हा शेकडो हाताने आपण दिसले जुबळी जुबळी माझी जोळी अशा पद्धतीची परिस्थिती खरं तर आमची लोकप्रतिम झालेली आहे शेकडो कोटी रुपयाचा निधी आदरणीय शिंदे साहेबांनी या कोल्हापूर जिल्ह्याला दिला आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचे विविध प्रश्न मांडत असताना ज्या ज्यावेळी आम्ही शिंदे साहेबांच्याकडे जातो जा त्यावेळी जा एखादा आम्ही विषय नेला तर तो मंजूर करण्याचं धाडस आदरणीय शिंदे साहेब दाखवतात आणि या कोल्हापूर जिल्ह्याचे सगळे सिंचनाचे प्रश्न असतील हे सिंचनाचे प्रश्न थोडासा धामणीचा प्रोजेक्ट आंबेडकर साहेब राहिला तर जवळजवळ सगळे प्रकल्प हे पूर्णत्ता शिंदे साहेबांच्या गेलेले आहेत आणि याच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये करण्याचं धोरण निश्चितपणानं शिवसैनिक म्हणून आम्हाला आहे आणि म्हणून जुनं शिवसैनिकाचं का। शिव शिवसैनिकाचं जे वातावरण होतं ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं या पद्धतीचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतोय आणि म्हणून या महा अधिवेशनाच्या निमित्तानं निश्चितपणानं हा सगळा शिवसैनिक चार्ज झालेला आहे इथं आल्यानंतर मला पत्रकारांनी विचारलं की काय प्रचाराची सभा आहे काय मी म्हटलं हे तो झाकी आहे पुढे आगे आवर भी बाकी आहे आणि म्हणून फक्त या अधिवेशनाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं हजारो लोक शेकडो लोक या समारंभासाठी आले पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीची ताकद शिवसेनेची या जिल्ह्यामध्ये होती त्याच पद्धतीची ताकद पुढच्या काळामध्ये होणार आहे फक्त जाता जाता सगळेच प्रश्न शिंदेसाहेब आपण सोडवत आहे फक्त कोल्हापूरचं खंडपीठ व्हावं ही मागणी कोल्हापूरची मी पुन्हा या निमित्तानं आपल्यासमोर मांडतो दामणीचा प्रोजेक्ट शिल्लक राहिलेला आहे हा दामणीचा प्रोजेक्ट यासाठी आवश्यक असा निधी आपण उपलब्ध करून द्यावा ही मागणी या निमित्तानं मांडतो आणि या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या शिवसैनिकांच्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ताकद अशाच पद्धतीनं वाढत जाईल याच पद्धतीचा भरभरून आशीर्वाद आमच्या या कोल्हापूरवर आपण कोल्हापूरवर आपण ठेवावा या पद्धतीची सधी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो यानंतर महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे